पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बिहारच्या मधुबनी इथं ग्रामपंचायत स्तरावर विविध क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या पंचायतींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. गेल्या दशकभरात ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवीन गती मिळाली आहे. गावांमध्ये गरिबांसाठी पक्क्या घरांची आणि पक्क्या रस्त्यांची निर्मिती झाली. गावागावात पाण्याची जोडणी, स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली असं पंतप्रधान म्हणाले. याशिवाय पंचायतींना सक्षम करण्यासाठी निरनिराळ्या योजना आखण्यात आल्या. तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं ग्रामपंचायती मजबूत केल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त बिहारमध्ये पंतप्रधानांनी गौरव केलेल्या ग्रामपंचायतींमध्ये राज्यातल्या गोंदिया जिल्ह्यातल्या डव्वा ग्रामपंचायतीचाही सन्मान करण्यात आला आहे. डव्वा या ग्रामपंचायतीला वर्ष 2023-24 साठीचा हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार मिळाला असून सरपंच योगेश्वरी चौधरी यांनी पंतप्रधानांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. 1 कोटी रुपये रोख, पारितोषिक, मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. डव्वा ग्रामपंचायतीनं सरपंच योगेश्वर चौधरी आणि ग्रामपंचायत अधिकारी सिंधू सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांद्वारे गावात पर्यावरणपूरक जीवनशैली रुजवली आहे. गावातल्या प्रत्येक घरात सौर ऊर्जेचा वापर वाढावा यासाठी विशेष प्रोत्साहन देण्यात आलं असून प्लास्टिक आणि फटाक्यांवर संपूर्ण बंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे गावाचा कार्बन उत्सर्जन लक्षणीयरित्या कमी झालं आहे.